माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शासकीय नियमाप्रमाणे केलेल्या कामाच्या बिलाची पावती देण्यासाठी 10,000 रुपये लाच स्वीकारताना महानगरपालिकेतील कनिष्ठ लिपिकाला रंगेहात पकडण्यात आले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवारी ही कारवाई केली असून या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गोपाळ सावरय्या मंदोलू, वय वर्ष 45, राहणार जय प्लाझा अपार्टमेंट, होटगी रोड असे गुन्हा दाखल झालेल्या लिपिकाचे नाव आहे. तक्रारदार हा एक ठेकेदार असून त्यांना ई निविदा प्रक्रियेद्वारे solapur महानगरपालिका कार्यालयातील AC air condition machine बसवण्याचे काम मिळाले होते. ई निविदेप्रमाणे काम पूर्ण केल्यानंतर त्यांना शासकीय नियमाप्रमाणे केलेल्या कामाचे बिल मंजूर होऊन मिळाले होते. तक्रारदार कामाच्या बिलाची पावती मिळण्यासाठी मुख्य लेखापाल कार्यालयातील धनादेश विभागातील कनिष्ठ लिपिक गोपाळ मंदुलू यांच्याकडे पाठपुरावा करत होते. बिलाची पावती देण्यासाठी गोपाळ मंदुलू यांनी तक्रारदारांना बिलाचा 1% प्रमाणे 13,000 रुपये लाचेची मागणी केली. तडजोडंती 10,000 रुपये लाच घेण्याचे मान्य केले. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीनुसार महानगरपालिकेत सापळा रचण्यात आला. पैसे घेताना लिपिकाला रंगेहात पकडले. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोळी, हवालदार अतुल घाडगे, सलीम मुल्ला, पोलीस शिपाई गजानन किनगी, राहुल गायकवाड यांनी पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.